बोला, कोण आलं लाईव्हला? कमेंट करा. इन्फेक्शन. नाही येत कोणी लाईव्हला. दोन.
Welcome to live chat. Remember to guard your privacy and abide by our community guidelines. Learn more. बोला, दोघ जण दिसतायत, कोणी बोला, कमेंट करा. नमस्कार दादा वहिनी. नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. हो, जेवण आत्ताच झाले, जस्ट जेवण झाले. म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ. आज मायाताईने दिसल्या लाईव्हला, म्हणलं आता आपण तरी घेऊ मग लाईव्ह. आणि तुमचे जेवण झाले का ताई? वहिनी कुठे गेल्या? वहिनी गेट लावायला गेली खाली. हिरवा निसर्ग. नमस्कार मंडळी, नमस्कार. लाईक डन. ओके ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोण आहे? ताई आहे का दाजी आहे? मला वाटतं ताई असेल. हो दादा, जेवण झालं. ओके. नमस्कार आप्पा दाजी. नमस्कार हो रामदाजी. लाईक करून आले. आता केलं तुम्ही लाईक, अगोदर मायाताईने केलं लाईक. भालेराव पवार, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नाही, दाजी आहे. अरे कस काय चुकलं माझ्याकडनं मग? लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. जेवण झाले का सर्वांचे? योगुताई, काय बेत होता जेवणामध्ये? गणुदाजी, तुमचा काय बेत होता जेवणामध्ये आज?
लाईव्हला कसं काय नाही आलं?
दोन्ही लाईव्ह सोबत घ्यायचे का? अगोदर तुमची वाट पाहिली ताई मी, तुम्ही नाही घेतला म्हणून घेतोय मी लाईव्ह. कोथिंबीरीचे धपाटे म्हणजे धिरडे केले का?
आज आज लय माइंड कोथिंबीर उपटली ना मग तुमच्या बहिणी.
गोबी. हो का? आणि मायाताईना गोबी खाल्ली.
दाजीन खाल्ली मग तुमच्या भावाला. तुमची बहीण कुठं गायब आहे?
बोला, 9 जण आहे वरती, बोला पटापट.
तुमची बहीण कुठं गायब आहे?
अरे तुला हे केलं रे. त्या अरे त्याला म्हणणं काही.
आराम करते काय? तब्येत बरी नाही का अजून?
मेवणी बाई कोथिंबीर वडी बनवा.
कोथिंबीर वडी बनवा.
नमस्कार वहिनी साहेब.
त्यांनी धपाटे केले ना, ते वडी म्हणून राहिले करा. आज काय काम केलं?
आज काय काम केले शेतात दाजी? आज सकाळी वापसा येऊस तर थोड्या खुरपणी केली आणि दुपारून थोडी वखरणी केली. आप्पा दादा आणि वहिनी साहेब रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. विनोद भाऊ, लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का विनोद भाऊ?
रामकृष्ण आहे विनोद दादा. मूड नाही बाईचा.
बरी मूड नाही बाईचा.
आज मूड नाही.
हो दाजीबा, पुढच्या वेळी बनवू.
त्यांना म्हणले ते वडी बनवा.
Okay okay. आजचा व्हिडिओ एकच नंबर हो.
धन्यवाद दादा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
चालू आहे आपलं टुंगुळ मुंगुळ.
वेळ भेटत नाही भाऊ चांगले व्हिडिओ मला. आपलं आलं पटक गडबड सरबड घ्यायची, गडबड सरबड बनवायची आणि लगेच सोडून द्यायचे.
टाकून दे.
विनोद दादा नमस्कार. प्रशांत पाटील नमस्कार. मान दुखाली आहे.
लाईक डन ताई भाऊ, धन्यवाद धन्यवाद प्रशांत पटेल.
लाईव्ह घेणार आहे की नाही मग माया वहिनी आज?
माया ताई आणि दाजी रामकृष्ण हरी. जेवण झालं का ताई भाऊ? हो भाऊ, आत्ता जेवण झालं. विनोद भाऊंनी पण लाईक केलं. ओके भाऊ, धन्यवाद. ओके ओके, आराम करा करा, काही हरकत नाही. 2 मिनटं का होत नाही आले वेळात वेळ काढून धन्यवाद. हो ताई, पाऊस तसाच चालू आहे आपल्या ते भर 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 बारीक चाळणी झाडाखाली कोरडत आहे.
त्यांचं चालू आहे दादा का पाऊस?
आमच्याकडे पाऊस चालूच आहे हो, आमच्याकडे आहे पण भरपूर आहे भाऊ. झाडाखाली कोरडच आहे आणि पाऊस तर चालू आहे. नमस्कार भाऊ, नमस्कार ताई. योगेश भाऊ लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी विनोद दादा, राम दादा, प्रशांत दादा, बाकी मेंबर.
बाकी मेंबर.
ओके.
फवारणी केली का कपाशी सोयाबीनची भाऊ?
हो भाऊ, 8 दिवस झाले फवारणी करून, आता उद्या परवा खत पेरणे आता. आणि तुमचं काय काम चाललं प्रशांत पटेल?
लाईक केलं.
लाईक केला डन. ओके भाऊ, धन्यवाद. आमचे डवरे निंदन फवारे सर्व बंदच आहे हो. हो ना, हे थोडं थोडं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काहीच काम करता येत नाही शेतकऱ्याला. मी आज थोडासा वक्कर आणला पण वल्ल्यामध्येच आणला घसड फसड. मग काय करता, गवत जास्त होऊ लागलं. नमस्कार गणेश भाऊ. ताई हिरवा निसर्ग, हर हर महादेव. वरती 15 जण आहेत, बोला सर्वांनी.
काय करावं?
काय करावं काय समजत नाही.
अशा पावसात काहीच कळत नाही ना हो दादा.
अवघड काम झालं विनोद भाऊ, हे काय करावं काही समजाना.
वारं तर एवढं सुटलेलं आहे आमच्याकडं, भर भर.
हो भाऊ, जेवण आत्ताच झालं, म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ 10-15 मिनिटं. आणि तुमचं जेवण झालं का योगेश भाऊ? बाकी सर्व मंडळीचे जेवण झाले का? काय भाजी खाल्ली वहिनी आज? बोला.
आज खिचडी बनवली होती हो योगिता ताई. कारण की ना आता खूप दमलो होता, आज पाऊस आला होता दोन वेळेस आणि ओल्यात काम करायला ना तर खूप दमालं होतं. खिचडी बनवली. 15 दिवस झाले पाऊस चालू आहे.
बॅटरी खतम झाली हो. 15 दिवस झाले पाऊस चालू आहे.
लाईट नाही का विनोद दादा?
ओला दुष्काळ व्हायच्या मागे दिसतो यावर्षी विनोद भाऊ.
चांगलं आहे ना, पण ते ओला दुष्काळ चांगला असतो. हे हे पीक गेले तर पुढचे येते, पण मग कोरडा असल्यावर कोणतंच होत नाही.
विनोद भाऊची बॅटरी खतम. रामदाजींनी काय काम केलं आज? योगुताईंनी काय काम केलं? आमचे भाचे काय करत आहे?
योगिता ताई भारी व्हिडिओ बनवते बरं का. हम्म. येईल ना तुम्ही. आपले बंद झाले काय? बनाव.
वर्षे श्राद्धाचा कार्यक्रमाला गेलो होतो, 4 वाजता आलो. आज तर आयुष केली मग दाजींनी.
अहो रिचार्ज नव्हतं त्यामुळे बघितले नव्हते, नाही तर दररोज बघते.
धन्यवाद हो व्हिडिओ बघितल्याबद्दल. आम्ही आवर्जून तुमचे व्हिडिओ बघतो ताई. आपल्या माणसाला नाही सपोर्ट करायचा मग कुणाला करायचा?
एवढा एक कमेंट देणं होत नाही, कारण की ना माझ्या याच्यामध्ये कमेंट लवकर जातच नाहीये, त्यामुळं होतं मागं पुढं, नाही तर मग काही नाही पहा.
आम्ही तुमचे संपूर्ण व्हिडिओ बघतो, फक्त एखाद्या वेळेस कमेंट करत नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
आम्ही पण बघतो तुमचे व्हिडिओ.
आम्हाला तो व्हिडिओ आवडला ताई तुमचा.
<laughs>
काय करते त्यामध्ये ते अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज काय होतं ते? अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज काय होतं ते व्हिडिओ मस्त होता बरं का.
कोणताच नाही ना ते.
शुभांगी अँड तोराणे फॅमिली, नमस्कार नमस्कार ताई. जेवण झाले का? हो, जेवण झाले ताई. तुमचे जेवण झाले का? लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. वहिनी नमस्कार.
नमस्कार ताई.
व्हिडिओ छान राहतात दादा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. व्हिडिओला वेळ भेटत नाही आपल्याला बनवायला.
वेळ भेटत नाही ना तर छान व्हिडिओ करत जातो आम्ही, पण टाईमच भेटत नाही आहे आम्हाला. आम्हाला मोठे पण व्हिडिओ टाकायचे, पण मग असं वाटतं की शेतीतलेच राहते दररोज, त्यामुळं.
लाईक केले आहे मी. ओके ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
त्यांना विचित्रच होतं. जसं आहे तसं राहू द्यायचं, कशाला रिकामं काम करायचं. ते बा कसं होऊ राहिलं ते. काही गरजच नाही फिल्टर लावायची.
मोठ्या व्हिडिओला पण फक्त 5 मिनिट लागतात.
ते पहा.
असं नाही ताई, पण त्याला ते
जे चाललं ते चाललं.
व्यवस्थित
जे आहे ते आहे आपलं. पण आला पाहिजे ना हो तेवढं. कसं काय करायचं दररोज वेगळे वेगळे.
वेळ भेटत नाही त्याला. आजचा व्हिडिओ छान होता दाजी, ऍक्टिंग मस्त करतात. ओके, धन्यवाद दाजी. वेळ नाही भेटत दाजी आम्हाला व्हिडिओ बनवायला हो. इकडून आलं तिकडून आलं, काही काही आता सुरू काम.
काही ना काही काम असतंच ना हो दादा. पाऊस आला टाइम असतो तर तेव्हा मग असंच घरात बसून राव.
फिल्टर नका लावू, लाईव्ह खराब दिसतो.
<laughs> तेच म्हटलं त्यांना मी.
ओके ओके, तेच म्हटलं मी. लावून बघितला जमाना आणि परत कट केला.
झोपता का?
वापरून पहा मग विश्वास करा असं होतं ते. आणि एक विकलेला माल परत घेतला जाणार नाही. Arrange marriage.
Video का?
अरेंज मॅरेज म्हणजे विकलेला माल वापस घेतला जाणार नाही.
ती बी नाही एक पोरगी पाहायचं मग ते म्हणा.
लव्ह मॅरेज म्हणजे आधी वापरून पहा मग विश्वास करा असं होतं ते. आमच्या तब्येती एकदम बेस्ट.
पाऊस पडला का हो योगिता ताई तुमच्याकडं?
आणि तुमच्या तब्येती कसं काय ताई?
दादाची तब्येत बरी झाली का आता, का काही का हे करावं लागणार आहे?
व्हिडिओ
एक्सरे वगैरे काढावं करावं लागणार आहे का काय?
लाईव्ह संपले का मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो आणि मग तब्येती बघू तुमच्या कशा आहे, आमच्या कशा आहे.
<laughs> तुमची बहीण आणि तुम्ही सारखे अंग बहीण सारखे दोघं जण. <laughs>
आज पाऊसच नाही आला. नाही का?
आमच्याकडे थोडाफार आला होता.
आजचा मोठा व्हिडिओ बघा, छान आहे.
बघा छान आहे.
ओके, नक्कीच बघू ताई, नक्कीच बघू. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार सर्वांना.